रसिको नमस्कार. वारीमध्ये जात असताना ही सगळी संत मंडळी, वारकरी मंडळी गाणी गात, भजन गात, अभंग गात, भारूड रचना गात गात जात असतात. त्यामध्ये आरतीचाही समावेश होतो. त्यातच एक आरती म्हणजे विष्णुदास नामा यांनी लिहिलेली, जी आपणही म्हटली आणि त्यातला सूरही अनेकदा लांबवला असेल. येई ओ विठ्ठले माझे माऊली निढळावरी कर. या गाण्याची, या आरतीची चाल जेवढी सुंदर आहे ना, तेवढाच त्याचा भावार्थही फार सुंदर आहे. विष्णुदास नामा म्हणतात की पांडुरंगा तुझी वाट मी निढळावरी कर, म्हणजे कपाळावरती हात ठेवून बघतोय आणि पंढरपुराच्या वाटेने जाणाऱ्या येणाऱ्या प्रत्येक वाटसरूला सांगतोय की माझ्या पांडुरंगाला जाऊन माझा निरोप दे. आणि त्यांना खात्री आहे की माझा पांडुरंग माझ्या भेटीला येईल आणि तो नुसता येणार नाही, तर गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला. आणि ज्या दिवशी हा भगवंत माझ्या आयुष्यात येईल त्या क्षणी रोजचा दिवाळी दसरा असणार आहे. मित्रांनो, इतकी आर्त साध घातल्यावरती तो भगवंत का बरं नाही येणार? त्यालाही यावंच लागेल. पण त्यासाठी आपणही आरती नुसती न म्हणता आरती म्हणजे आर्ततेने साध त्या पांडुरंगाला घातली पाहिजे, बरोबर ना?